नॉर्मल डिलिव्हरी करतो चहा पाण्याला पैसे द्या बीडच्या रुग्णालयातील धक्कादायक प्रकार गर्भवती महिलेचा मृत्यू बीड जिल्ह्यातील रुग्णालयात प्रसूती दरम्यान मातेचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे छाया गणेश पांचाळ असं मयत महिलेचं नाव आहे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे तर प्रसूती व्यवस्थित करण्यासाठी दोन हजारांची मागणी करण्यात आली असा गंभीर आरोप मयतांच्या नातेवाईकांनी केला आहे आठवडाभरातील माता मृत्यूची ही बीड जिल्हा रुग्णालयातील दुसरी घटना आहे त्यामुळे खळबळ उडालेली आहे तसेच रक्तस्राव होत असताना तिथल्या कर्मचाऱ्याला महिला कर्मचाऱ्याला उपचार करा असं सांगितलं असता आम्ही सर्वजण निघून जातो तुम्हीच तुमच्या पेशंटवर उपचार करा असे उद्धट उत्तर येतील डॉक्टरांनी दिल्याचे मयताच्या आईने सांगितले अतिरक्तस्राव सुरू झाल्यानंतर डॉक्टरांनी रक्त तपासणीसाठी पाठवले त्यानंतर रक्ताची पिशवी मागवली आणि चा या संपूर्ण प्रक्रियेत दिरंगाई झाली आणि त्या कालावधीत मातेचा मृत्यू झाला असं सांगण्यात येत आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी देखील नातेवाईकांनी केली आहे आम्ही इथं बेड शहरात अकरा तारखेला आलो होतो माझ्या पत्नीचं डिलिव्हरीचं पेशंट घेऊन आलेलं होतो तर त्यांनी आम्ही दोन दिवस औषध नसल्यामुळं लेट झाला आमचं तर ज्या दिवशी औषध काल तेरा तारखेला औषध आलं तर त्यांनी पाच वाजता सोडलं पाच वाजल्यापासून त्यां तिची साडे म्हणजे अकरा पंचेचाळीसला डिलिव्हरी झाली ती पण नॉर्मल झाली त्यां तिची ब्लडिंग जास्त झाल्यामुळे सरांनी आम्हाला सांगितलं नाही की ब्लडिंग पूर्ण अंगातून निघल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला फक्त दोन छब थेंब ह्या ब्लड दिला आणि तिथून पुढं आम्हाला बाळाला ॲडमिट करायला हवं हो, म्हणं इंजेक्शन आणायला आम्ही असं बाहेर गेलो त्यावेळेस आमच्या माझ्या पेशंटचं माझ्या पत्नीची डेड झाली ह्यांनी आमचाकून समजा कागदावर लिहून हे घेतलं पुन्हा नंतर आम्हाला त्यांनी समजा झाल्याच्या त्यांनी आम्हाला सांगितलं की डेट झाली म्हणून पण व्यवस्थित करतो म्हणून काय त्यांनी पैसे मागितले होते किती पैसे तर ते म्हणले होते की डिलिव्हरी व्यवस्थित करू आम्हाला काय च्या द्या म्हणून असे पण म्हणले होते लेडीज तर आम्ही त्यांना दोन हजार रुपये पण दिले त्यांना तरी पण त्यांनी व्यवस्थित केली तरी पण नाही व्यवस्थित झाली डॉक्टरांनी काय सांगितलं कशामुळे ते ब्लडिंग जास्त गेल्यामुळं तर त्यांनी एक ब्लड ज्यावेळेस जास्त वाहत होता त्यावेळेस ते त्यांनी सॅम्पल द्यायला पाहिजे होतं ना तर सॅम्पल नाही दिलं त्यांनी त्यांनी काय केलं अगोदर बाहेरचे प्रो प्रोसिजर बाळाचं बाळाला ॲडमिट करणं हो समजा ह्या प्रो प्रोसिजर करण्याच्या अगोदर माझ्या मा मालकीनेचं ब्लड जास्त चाललं होतं ना तर त्यांनी सॅम्पल अगोदर द्यायचं होतं मी तो लवकरात लवकर रक्ताची बॅग घेऊन आलो असतो त्यांनी ती दिलेली नाही अगोदर बाहेरची प्रोसिजर दिली आहे मा मालिक हलगर्जीपणा के हलगर जास्त केला आणि मी माझी सासूबाई होत्या तर त्या असं म्हणल्या की माझ्या मुलीचं ब्लड जास्त चाललं तर ते त्यांना काय म्हणले की मा काम कर तू बाई ए बाई तू काम ये कर तू इथं ऑपरेशन कर आम्ही घरी जाऊन बसतो म्हणून असे बोलले ते उदपणा उदपणाचे भाषा केली ती बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी बीड